नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज आपण शिवलीला अमृत मराठी कथासार पाहणार आहोत. त्यातील अध्याय दुसरा, मृगव्याधाची कथा आणि शिवरात्री महात्म्य. श्री गणेशाय नमः. जेथे शंकराचे नेहमी स्मरण असते तेथे काही कमी पडत नाही. सर्व सुखे प्राप्त होतात, सर्व प्रकारे कल्याण होते, संकट टळतात, दारुण विघ्नेही बाधत नाहीत. शिवस्मरण करणाऱ्याला मुक्तीही मिळते. परिसाला लोखंड लागले तर लोखंडाचं सोनं होतं, तसंच शिवस्मरण केलं तर जीवाचं कल्याण होतं. मग शंकराचे नाम तुम्ही कोणत्याही निमित्ताने घडले, हसता हसता घडले किंवा संकेताने घडले तरी चालेल. संकेताने म्हणजे कसं बरं? शिव म्हणा किंवा पार्वतीपती म्हणा, गणेश पिता म्हणा किंवा कैलासनाथ म्हणा, ही मन गजमात म्हणा, नाहीतर त्र्यंबक चंद्रमौली असे म्हणा, शिवप्रसन्न होणारच. अहो, हे अमृत आहे असे माहीत नसतानाही प्राशन केले तरी ते तुम्हाला अमर करणारच. औषधाचे नाव माहीत नाही तर ते सेवन केले तर ते आपला गुण दाखविणारच, रोग जाणारच. गवताच्या गंजीवर लहान अजान बालकाने अग्नी टाकला तर तो गवताला भस्म करून टाकणारच. अगदी तसेच आहे. अजाणताही जरी शिवस्मरण घडले किंवा विनो विनोदाने जरी ते घडले तरी ते सर्व दोष भस्मसात करील, यात शंका नाही. आपण उदाहरणच घेऊया. शिवनामाचे भजन करणारे भक्त आहेत. त्यांच्या भजनाचा गजर मोठा होत आहे. तो ऐकून कोणीतरी चिडतो आणि म्हणतो, हे लोक उगीच का हाका फोडतात? शिवशंभो म्हणून मोठ्याने हाका का मारतात? वारंवार हर हर असे गरजत आहेत. हे गप्प का बसत नाहीत? शिव शिवनामाचा केवढा कोलाहल करतात. माझे तर अगदी डोके उठले आहे. वारंवार शिवशंकरा म्हणून टाहो फोडतात. यांच्या हाती काय लागते कोण जाणे. तो असे अवहेलना करून म्हणत असला तरी त्यातही त्याच्या मुखी शिवनामच येत होते. असे झाले तरी त्याचं कल्याणच होईल. कोणी मुलाचे नाव शंकर, सदाशिव असे ठेवतो, त्याला नावाने हाक मारतो तेव्हा शंकराचे नामच येत असते. त्याही त्यानेही भक्तांचे कल्याण होते. तर मग शंकराचे नाव प्रेमभराने घेतलं, त्याचंच अत्यंत आदराने घेतलं, ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून त्याला भोजनादी देऊन संतुष्ट केलं तर केवढं मोठं पुण्य घडेल बरे. आपल्या मनात शंकरासंबंधी अशी आवड हवी. शिवरात्रीला उपोषण करावे, रात्रीस जागरण करावे, फार मोठे पाप दूर होईल. शिवरात्रीला जर बेलाची पाने वाहून शंकराची पूजा केली, दर्शन घेतले तर हजारो जन्मातील पापे नष्ट होईल. जो शंकराला नेहमी बेल वाहतो त्याच्या एवढा पुण्यवंत दुसरा कोणी नाही. तो तरेल यात काहीच नवल नाही. त्याची थोरवी तर एवढी आहे की त्याच्या दर्शनाने लोकांचा उद्धार होईल. शंकराचे दर्शन जर सकाळी घेतले तर रात्रीचे पाप नष्ट होते.
आणि भर मध्यान्ही शिवदर्शन घेतले तर पूर्वजन्मीचे दोष मग ते कितीही मोठे असो ते नष्ट होतील. संध्याकाळी शिवाचे प्रेमाने दर्शन घेतले तर सात जन्मांचे पाप नष्ट होईल. शिवरात्रीचं महात्म्य काय वर्णावे, शेषालाही ते वर्णन करता येणार नाही. शिवरात्रीवरून इतर सर्व पर्वकाळ ओवाळून टाकावेत. कपिलाषष्ठी, संक्रांत, ग्रहण तसेच महोदय व अर्धोदय. महोदय म्हणजे काय तर माघ किंवा पौष मासात सोमवारी सूर्योदयी अमावस्या आरंभ, श्रवण नक्षत्राचा मध्य आणि व्यतिपाताचा शेवट असा योग. आणि अर्धोदय म्हणजे काय तर रविवारी सूर्योदयी अमावस्येचा प्रारंभ प्रथम भाग, श्रवणाचा मध्यभाग आणि व्यतिपाताचा अखेरचा भाग असा योग. गजच्छार्य पर्व इत्यादी पु पुण्यपर्वणीचे सर्व दिवस महात्म्याच्या बाबतीत शिवरात्रीपेक्षा कमीच ठरतात. आधी शिवरात्रीचा पर्वकाळच अतिशय पवित्र असतो. त्यातही जर उपोषण केले, जागरण केले, शिवपूजन केले तर अपार पुण्य लाभते. शिवरात्रीचे व्रत मोठे मोठे ऋषी करतात. विश्वामित्र, वसिष्ठ ऋषी तसेच गंधर्व, किन्नर, सिद्धचरण, विद्याधर किंवा देवगण सारेच शिवरात्रीचे पर्व मानतात. याविषयी सुताने शौनक आदींना एक सुरस कथा सांगितली. आता शिवरात्री काळात सर्वांनाच जर उपवास करणे शक्य नसेल, जसे की जे आजारी व्यक्ती आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, गरोदर माता असतील, तर त्यांनी सात्विक आहार करून शिवाचे स्मरण केल्यास त्यांनासुद्धा पवित्र आणि पुण्य भेटेल. तर आपण पाहणार आहोत, सुताने शौनक आदींना एक सुरस कथा सांगितली आणि तीच कथा आता श्रोत्यांनी आदराने श्रवण करावी. माघ मासातील कृष्ण चतुर्दशी हीच मुख्य शिवरात्री होय. सूत कथा सांगत होते. ते म्हणाले, श्रोते हो, विंध्य पर्वतात एक व्याध म्हणजे पारधी राहत होता. तो पशूंची पक्ष्यांची शिकारी करी. तो फार निर्दयी होता. पशु हिंसा करताना त्याला मुळीच दयामया वाटत नसे. त्याने प्राण्यांचा वध करण्याचे पाप पुष्कळ वेळा केले होते. असा तो पारधी एक दिवस शिकार करण्यासाठी रानात गेला. त्याने धनुष्य भाता घेतला, काखेत त्याने फासे जाळे घेतले, त्याने हाताला चामड्याचे कवच धारण केले आणि इतरही शस्त्रे घेऊन तो रानात गेला. योगायोगाने तो दिवस शिवरात्रीचा होता आणि पर्वकाळ होता. श्रद्धेने कितीतरी यात्रेकरू शंकराच्या मंदिरात दर्शनाला येत होते. मोठी यात्राच भरली होती. लोकांनी ते शिवमंदिर खूप सजविले होते. कैलासा इतके धवलवर्णीचे ते देवालय जणू चांदीचे बनवले आहे असेच भासत होते. वर आकाशाला भिडणारा ध्वज होता. देवालयाचे अनेक कळस तळपत होते. देवालयात जे शिवलिंग होते ते मणिमय होते. अनेक भक्त सांगोपांग पूजा करीत होते.
आणि दर्शनासाठी देवालयात लोकांची रीघ लागली होती. घंटानाद चालला होता. सर्वत्र दीप लावले होते. तो व्याध म्हणजे पारधी तेथे पोहोचला. सर्व सोहळा तो डोळे भरून पाहू लागला. तिथेच थोडा वेळ थबकला. ते सर्व भक्त बेभान होऊन शिव शिव म्हणत होते आणि ते सर्व पाहून त्याला हसू आले. तो टवाळी करीत मनाशी म्हणाला, हे लोक किती मूर्ख आहेत. इथे धन फुकट कशाला घालवतात? देवळात तो एक दगड आहे आणि बाहेरही दगडच आहे. इथे देव पण कुठलं? उत्तम अन्न खावे, ते न खाता हे लोक उपोषण का करतात? असे म्हणून तो तेथून वळाला आणि रानात जायला निघाला. लोक हर हर अशी गर्जना करीत होते आणि त्यांना वेडावण्यासाठी तोही शिवहर शिवहर असे म्हणत गेला. तो चेष्टेनेच तसे म्हणत होता. योगायोगाने तो त्या शिवमंदिराला वळसा घालून घेत गेला आणि त्याची प्रदक्षिणा झाली. अरण्यात गेला तरी त्या पारध्याच्या मनात शिवहर शिवहर असे शब्द रेंगाळत होते आणि तो अभिवतपणे तेच नाम गुणगुणत होता. आणि त्या नामजपाचा प्रभाव असा की त्याची पापे सर्व नष्ट होत चालली होती. रानात तो खूप फिरला, परंतु त्याला एकही पशुची शिकार काही मिळाली नाही. सूर्य अस्ताला चालला, काळोख पसरू लागला. जणू ब्रह्मांडाच्या करंड्यात काजळ भरले होते आणि रात्रीने काळी घोंगडी पांघरली होती. त्या रात्री चंद्र नव्हता, त्यामुळे रात्रीचा भयानपणा वाढत होता आणि सूर्य निघून गेल्यामुळे ज्या सभेतून पंडित निघून जातो व मूर्ख लोक बडबडत बसतात त्या सभेसारखी ती रात्र केवळ चांदण्यांच्या प्रकाशामुळे भासत होती. इतका वेळ तो पारधी बिचारा उपाशीच राहिला होता. त्याला हिंडता हिंडता सरोवर दिसले आणि त्यात चांदण्यांचे प्रतिबिंब पडले. त्याच्या काठी एक बेलाचे झाड दिसले. त्याच्या फांद्या भूमीपर्यंत वाकल्या होत्या. योगभ्रष्ट लोक स्वर्गातून पुन्हा पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी खाली येतात तशाच त्या वाटत होत्या. तो पारधी त्या फांद्यांच्या आधाराने झाडावर चढून बसला. रात्री जर कोणी पशु परी सरोवरावर पाणी पिण्यास येईल म्हणून तो अगदी स्तब्ध असा धनुष्यबाण लावून बसलेला होता. तो धनुष्यबाण झाडाच्या बुंद्याला मध्येच तो त्याने तो धनुष्य धनुष्यबाण खाली ठेवला आणि जवळचीच पाने उजव्या हाताने खुडून खाली टाकायला सुरुवात केली. आश्चर्य असे झाले की त्या झाडाखाली प्रत्यक्ष ब्रह्मदेवाने स्थापन केलेले शिवलिंग होते आणि त्यावर बेलाची पाने सहजच पडत होती. त्यामुळे श्रीशंकर प्रसन्न झाले आणि अशा प्रकारे त्या व्याध्याला त्या दिवशी उपोषण घडले, जागरण घडले आणि त्याच्या मुखी शिवशिव असे नाव सवयीने येत राहिल्यामुळे शिवजप होत राहिला आणि बेलाची पानेही शिवलिंगावर वाहिली गेली. त्यामुळे त्याची सर्व पापे नष्ट होत चालली होती. परंतु पुढे काय झाले? एक हरणी त्या सरोवराच्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी त्या प्रहर रात्रीस आली. ती गर्भिणी होती.
तिची कांती मोठी तेजस्वी होती. येता येताच तिने दुरून तो भयंकर व्याध पाहिला. तो तिला यमासारखाच भासला. हरिणीला पाहताच व्याधाने धनुष्यावर बाण चढवून तिच्यावर नेम धरला. तेव्हा ती हरिणी बोलू लागली, हे महापुरुषा, मी काहीही अन्याय केलेला नाही. असे असता तू मजवर बाण का मारतोस? तर ती गर्भिणी म्हणाली, मी गर्भिणी आहे, तू मला मारू नकोस. माझा गर्भ अज्ञान निष्पाप आहे, तोही मरेल. तुला फार पाप लागेल. अरे, कितीतरी पशु मारण्याने जेवढे पाप लागते तेवढे पाप एका हरणीचे पिल्लू मारून लागते. पारधी म्हणाला, मी शिकार नेली तर माझ्या घरातल्या लोकांचे पोट भरेल. माझे कुटुंब घरी माझी पा वाट पाहत असेल. मीही दिवसभर उपाशी आहे, पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही गेलेला. पण तू हरिणी असून एवढ्या शास्त्राच्या गोष्टी कशा बोलतेस? मला मोठे आश्चर्य वाटते. तू माणसांच्या भाषेत कशी बोलतेस? तुझ्याकडे पाहता पाहता मला तुझी दया येऊ लागली. तू पूर्वजन्मी कोण होतीस? तुला एवढे ज्ञान कसे प्राप्त झाले? मला तुझा पूर्ण इतिहास सांग. तेव्हा हरिणी आपली कथा सांगायला सुरुवात केली. देव आणि दानव यांनी क्षीरसागराचे मंथन करून चौदा रत्ने काढली. त्यात ज्या अनेक अप्सरा निघाल्या त्यापैकी रंभा नावाची अप्सरा मी होते. मला पाहून देवांना सुद्धा मोह पडे. अपार तप करून तपस्वी लोकांना माझी प्राप्ती होत असे. माझे नेत्रकटाक्ष हेच जाळे आणि त्या जाळ्यात देवांची मने हेच माझे मासे पटकन सापडत असत. मुनी हेच भ्रमर माझ्या तनूच्या सुगंधाने ते वेडे होऊन माझ्या मागे धावत. माझे गायन इतके रंगत असे की देवरूपी मृग त्याने मुग्ध होऊन धावत येत. मी स्वर्गातील दिव्य भोग भोगीत असे. सौंदर्यात माझी बराबरी कोणीही करू शकत नव्हते. मी फार गर्विष्ठ झाले होते. त्यामुळे मी शंकरांची भक्ती सोडून दिली. सोमवार, प्रदोष, शिवरात्र सारे काही सोडले. शंकरांची पूजा अर्चाही मी करीनाशी झाले. चांगले अमृत सोडून मी मद्य सेवन करू लागले आणि माझी मतीच पालटली. देव मला आवडेनासे झाले. हिरण्य नावाचा एक असुर होता, त्याच्याजवळ जाऊन मी राहिले. पुष्कळ काळ लोटला. त्या दुष्ट राक्षसाच्या संगतीने मी भजन आणि पूजन सोडून दिले. एक दिवस हिरण्य एकटाच शिकारीला गेला होता. कुठून मला सुचले कोण जाणे, मी कैलासावर जाऊन शंकराचे दर्शन घ्यावे असे माझ्या मना मनात आले. मी कैलासावर गेले. शिवदर्शन करावे अशी इच्छा होती, पण मला पाहताच शंकरांना फार क्रोध आला. ते म्हणाले, पापिनी जा, मृत्यूलोकात हरणीच्या जन्मास जा. तुझ्यासारख्या आहेत त्या दोघी तुझ्याबरोबरच हरिणी होतील. तो हिरण्य राक्षस तर माझा मुळीच भक्ती करत नाही, तोही हरिण होईल व तुमच्याशीच राहील. हे व्याधा, त्या त्यावेळी मला फार वाईट वाटले. मी शंकराची प्रार्थना केली, हे पंचवदना, हे विरूपाक्षा, हे सच्चित आनंद स्वरूपा, तू सर्व कर्माचा साक्षी आहेस. तू दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस केला, तू सर्व साक्षी आहेस. उशाप दे, काहीतरी उपायांनी आमची शापातून मुक्तता व्हावी. व्याधा, मी काकुळतीने प्रार्थना केली. ती ऐकून भोळा चक्रवर्ती मनाने द्रवला. त्यांनी शाप दिला, तुम्ही बारा वर्ष शाप भोगाल आणि मग माझ्या पदाला याल. त्यानंतर मी व माझ्या दोन्ही सखी मृगीच्या जन्मास आलो. तो असुरही मृग झाला. तोच माझा पती. मी गर्भिणी आहे. माझा प्रसूती समय जवळ आला आहे. काय करावे? मी कर्मभूमीस जन्माला आले आहे. तू मला आत्ता मारू नकोस. मी माझ्या जागी जाते, बाळाला जन्म देते, बाळाला घरीच ठेवते आणि मग परत येते. मग तू माझे प्राण घेतलेस तरी हरकत नाही. हे मी खरे खरे बोलत आहे, विश्वास ठेव. ती हरणी असे म्हणाली आणि तो व्याध चकित झाला. तो म्हणाला, तू बोलतेस फार गोड, पण माझा तुझ्यावर विश्वास बसत नाही. आपल्या जीवाचे कसेही करून खोटेही बोलून रक्षण करावे हा प्राणीमात्रांचा स्वभावच असतो, तेवढे सर्वांना कळते. तू शपथ घे, मग माझा विश्वास बसेल. त्यावर हरिणी म्हणाली, मी जर खोटं बोलत असेन तर मला अनेक मोठी पापे लागतील. संध्या न करणारा, वेदशास्त्राचे अध्ययन न करणारा, सत्य न बोलणारा ब्राह्मण जसा पापी होतो तशी मी पापी होईन. विष्णू आणि शंकर यांची निंदा करणारे, ब्राह्मणांना परत घेणारे यांचे पाप मला लागेल. यतीची यतींची निंदा करणारे, शास्त्राच्या आधाराने कलह करणारे, अनेक भ्रष्ट मार्ग आचरण करणारे, धर्म सोडून देणारे यांचे पाप मला लागेल. तर हे व्याधा, मग मी खोटं कसं बोलेन? हरणी पुढे म्हणाली, व्याधा, जर मी परत आले नाही तर सर्व पापे माझ्या माथी बसोत आणि जर मी खोटं बोलत असेन तर शिवपूजेचा अपहार केला असे होईल, हीच माझी शपथ. व्याध म्हणाला, बरे आहे, तू एवढी शपथ घेते आहेस तर घरी जाऊन ये, रात्री संपेल त्याआधी परत ये. हरणी म्हणाली, व्याधा, तू हे पुण्य केलेस, तू पुढे शिवपदास जाशील. नंतर ती हरणी पि पाणी पिऊन तिच्या कुटुंबाच्या स्थानी गेली आणि इकडे बेलाच्या वृक्षावरती बसलेला तो व्याध पुन्हा सवयीने बेलाची पाने खुडून खाली टाकू लागला. ती खाली शिवलिंगावरती पडत होती. दोन प्रहार सत्र गेली. त्यानेही बिल्वदलांनी केलेली पूजा शंकराला मान्य झाली. व्याधाची सात जन्मांची पापे नष्ट झाली आणि त्यावेळी सहज म्हणून जे शिवनाम व्याध म्हणत होता त्याच नामाची त्याला गोडी लागली. त्याने हरिणीच्या मुखाने पापफलाचे निरूपण ऐकले होते आणि त्याला शिवरात्रीस जागरणही घडले. त्यावेळी दुसरी हरणी तिथे अकस्मात आली आणि तिलाही तहान लागली होती. ती सरोवराजवळ गेली. व्याधाला वाटले बरी शिकार मिळाली. त्याने धनुष्यावर बाण लावून नेम धरला आणि ते पाहून हरणी रडू लागली. दया कर, मला जाऊ दे, मला पतीशी मिलन हवे आहे. अशा स्थितीत मला मारू नको, मी परत येते, पतीला सुखी करून नक्की येते, आत्ताच जाऊ दे. आश्चर्य व्याधाला खूप मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, खरोखर तुलाही सर्व शास्त्रे अवगत असणार, धन्य आहेस तू, शपथेवर परत येणार असे सांग आणि जा. तर ती दुसरी हरिणी म्हणाली, दुसरीही व्याध हरिणी म्हणाली की मला जर तू मारले तर माझ्या पतीशी मी कसे मिलन करू, मी लगेचच पतीला सुखी करून माघारी येते. त्यावेळेस तो व्याध म्हणाला, ठीक आहे, मी येथेच वाट पाहीन. नंतर ती मृगी जलप्राशन करून आपल्या पतीच्या ठिकाणी गेली आणि नंतर एक हरिण आला. हरिण आल्यानंतर हरिण पाणी पिण्यास जाऊ लागला. तेव्हा व्याधाने नेम धरला आणि नेम धरल्यानंतर तो हरिणसुद्धा म्हणाला की माझी पत्नी खूप पतिव्रता आहे, तिला मी सांत्वन देऊन येतो, तोपर्यंत मला मारू नकोस. व्याध म्हणाला, ठीक आहे, तूही जा. मग तोही प्राशन जलप्राशन केले आणि घरी गेला. घरी गेल्यानंतर त्या हरिणीची प्रसूती झाली होती. तिने पाडसाला जन्म दिला होता आणि दुसऱ्या हरिणीने पतीला संतुष्ट केले होते. मग मृग म्हणाला, आपण आता व्याधाकडे लवकर जाऊया. मग हरण, हरिणी, पाडस सर्वजण व्याधाजवळ परत आले आणि जो तो पारध्याला म्हणू लागला, मी मरणाला तयार आहे, मला आधी मार. मृग म्हणाला, माझा प्राण आधी घे. तर हरिणी म्हणाली, माझ्या पतीच्या आधी मला मरू दे, म्हणजे मला सद्गती लाभेल. पाडसे म्हणाली, आम्हालाच आधी मार. सर्वांचाच उद्धार झाला आणि व्याध गहिवरला. त्याला अश्रू अवरेनात असे झाले. तो एकदम हरिणांना वंदन करून म्हणाला, माझे जीवन धन्य झाले. तुमच्या तोंडून जे शिवनामाचे महात्म्य ऐकले त्यामुळे माझे सर्व पाप नष्ट झाले. माझे मन आणि शरीरही पावन झाले. आता तुम्हीच माझे गुरु, माता पिता, देव, संसार, पुत्र, स्त्री हे सर्वच मला व्यर्थ वाटत वाटत आहे. आता मी केव्हा एकदा मुक्त होईन आणि शिवप्रसाद प्राप्त करीन असे झाले आहे. तो गहिवरून बोलत होता आणि तोच एक दिव्य विमान तिथे आले. शंकराचे गण बसले होते आणि व्याधासह सर्व हरिणींची शरीरे एकदम दिव्य दिसू लागली. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची प्रार्थना केली. मृगही दिव्य रूप धारण करून विमानात चढले आणि देव व्याधाची स्तुती करू लागले. श्रीधर कवी म्हणतात, व्यासांनी लिंगपुराणात जी कथा रसपूर्ण भाषेत वर्णन केली आहे ती मी मराठीत वर्णन केली आहे. ब्रह्मानंदयुक्त होऊन सज्जनांनी ही कथा नित्य श्रवण करावी. शिवरात्रीचे व्रत करणारे व ही कथा ऐकणारे यांचे पाप जळून जावेत, ते लोक पुण्यवंतच. शिवलीलारूपी हे अमृत श्रोतेरूपी देवांनी प्राशन करावे. जे निंदक, कुतर्की, असुरी वृत्तीचे असतात त्यांनाही पुण्य कसे मिळणार? ब्रह्मानंद गुरु हेच कैलासनाथ, त्यांचे चरण हेच कमळ होय. आणि मी श्रीधर कवी म्हणजे तेथे रमलेला भ्रमर शिवनामाचे गुंजन करीत आहे. स्कंदपुराणा अंतर्गत ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीला अमृत हा ग्रंथ महान आहे. त्याचा हा द्वितीय अध्याय गोड आहे. संतांनी त्याचे अखंड श्रवण करावे हीच प्रार्थना. श्री सांब सदाशिव परणमस्तु. ओम नमः शिवाय. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. रामकृष्ण हरी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.